Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
गुढीपाडवा निमित्त चैत्र नवरात्र उत्सवासाठी जांबली नाका येथे भूमिपूजन आणि पाटपूजन सोहळा संपन्न. माननीय खासदार राजनजी विचारे आणि जिल्हाप्रमुख केदारजी दिघे यांच्या हस्ते मंडपाचे भूमिपूजन. येत्या तीस मार्चला होणाऱ्या गुढीपाडवा निमित्त चैत्र नवरात्रोत्सवाचे आयोजन आनंद चॅरिटेबल ट्रस्टकडून जांभली नाका येथे करण्यात आलं. या निमित्ताने अठरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी मंडपाचे भूमिपूजन आणि पाटपूजनाचा सोहळा संपन्न झाला. या कार्यक्रमाचे भूमिपूजन आणि पाटपूजन माननीय खासदार श्री राजनजी विचारे आणि त्यांच्या पत्नी सौ नंदिनी विचारे तसेच ठाणे जिल्हा प्रमुख श्री केदारजी दिघे यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमास ठाणे शहर प्रमुख श्री प्रदीप शिंदे, कळवा शहर प्रमुख श्री चंद्रकांत विधाटे, महिला आघाडी कळवा शहर समन्वयक सौ निलिमाताई शिंदे, शहर संघटक सौ पुष्पलता भानुशाली, मंजिरी धमाले, माधुरी ठाकरे यांच्यासह शिवसैनिक, महिला आघाडी, इतर मान्यवर आणि युवा सैनिक उपस्थित होते. ठाणे प्रतिनिधी गणेश दळवीसोबत कॅमेरामॅन दौलत सरवणकर.
पाडवा ते रामनवमी असा हा नऊ दिवसाचा कार्यक्रम असणार आहे. या कार्यक्रमामध्ये सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्र करून हा उत्सव आम्ही गेले एकोणतीस वर्ष या ठिकाणी साजरे करतो. आणि खऱ्या अर्थाने तुम्ही जर बघितलं असेल तर ठाणेकर या उत्सवाची वाट बघत आहेत.
काय देखावा या मंदिरात?
यावेळेला गणपतीपुळ्याचं मंदिर आहे, हा देखावा या ठिकाणी आपण बघतो. याची उभे या ठिकाणी प्रतिकृती या ठिकाणी साकारलेली आहे.
महाराष्ट्र माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.